नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळी रानामध्ये आलोय मित्रांनो. तर काल इतकं भरपूर पाऊस झाले मित्रांनो. तर हे बघा, ह्या साईडनं किती भरलं आहे पाणी, भरपूर भरलं आहे पाणी रानामध्ये. तर ह्या रोडच्या कडीला इथून तिथून पाणी साचलं आहे मित्रांनो. आणि ह्या साईडने बी चारी आहे बघा, तर चारीमध्ये बी जबरदस्त पाणी भरलं आहे. तर आज उघडीप दिली आहे पावसाने. तर आज नाही येणार पाऊस आज, पण दुपारून काही सांगता येत नाही. तरी बी अशा चिखलामध्ये आलो आहे मित्रांनो. चिखल भरपूर झाले, कारण की 2 दिवस जॉगिंगला नाही आलो. तर आमचं बाबी त्या साईडनं थांबलं आहे बा, तिथपर्यंत चप्पल आहेत. इकडे जरा जास्त चिखल झाले, तिथपर्यंत रोड जरा झालं आहे, मुरुम गिरुम टाकून चांगलं झालं आहे. थोडं राहिलं होतं, हे बी होणार आहे रोड, पण पाऊस लागला ना त्याच्यामुळं जरा. आता बघा मित्रांनो, मालक कसे झालेत. पाऊस एकदम चांगला पडलं त्यांना, त्याच्यामुळं जरा जबरदस्त झालेत आता. तर आज सूर्यदर्शन झाले आज, ह्या साईडनं सूर्य निघू लागले बा. तर आता 6 वाजलेत मित्रांनो. तर आज लवकर आलो आहे मी. असं वातावरण आहे मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा मित्रांनो, आज सूर्यदर्शन झाले आम्हाला. तर या साईडनं आमचं बाबी चप्पल तुटलंय त्याचं, तर हातामध्ये घेतलंय पहा चिखलामध्ये. आज झाले सूर्यदर्शनच. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आमचं आबे बी आलंय गाडी घेऊन सकाळी सकाळी.
आता झालो.
हा, जॉगिंगसाठी नाही का?
हो, आता पळत चाललोय.
हा, पळत जाणार आहे आता. आहे काय पोरग सकाळी झालंय रानामध्ये जरा आज. पळ पळ पळ. हा, पाणी भरलं असन, पावसात तितकं झालं ना काय. तर आज सूर्यदर्शन झाले मित्रांनो. तर त्याच्यावरली गाडी इथपर्यंत आली, गाडी त्याची. आपली इथं लावली गाडी आपण. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो, इकडं आम्ही आमचं सकाळी सकाळी आलं तर बाथरूमला. कसं का पाऊस झाला आम्ही मग?
जोरदार पाऊस झाला.
हे रोड चांगलं झालं आहे मुरुमचं, तर गाडी जाते तिथपर्यंत. तर हे बघा मित्रांनो, इतकं पाणी चालू आहे आता बी गावाच्या पाठीमागून. तर आम्ही पाय घे धुवून जातो इथं. हे पहा, आवाज बी येत असेल तुम्हाला.
दोन चार मोटराचं पाणी चालू आहे, पाच चार मोटराचं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आमचं बाबीचं चप्पल धुणं चालू आहे. आपण मी नेलं ते फायबरचं चप्पल, त्याच्यावर चिखल लागत नाही पाहिजे. घरी धुवून घे बघूया आता. रानामधून आलो मित्रांनो, तर आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झालोय आता. तर हे झोका बांधून दिलंय पोरांना. आमच्या बबड्यासाठी झोका बांधून दिलंय. तिकडे जांभू. या बबड्या झोका खाऊ लागलं. नागपंचमी आले त्यांची आता. इथपर्यंत येत नाही तुमचा झोका. हे पोरगे, तू नाही खाणार का झोका? तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर नेरेगिरी झाली मित्रांनो, तर आता निघायचं आम्हाला आष्टीला. आष्टीला तिथं आमच्या पाहुण्याचं पोराचं साखरपुडा आहे मित्रांनो, त्याच्यासाठी चाललो आहे मी आज. मंगल कार्यालयामध्ये साखरपुडा येते. तर आमच्या संग बॉबीसुद्धा येणार आहे, पूर्ती नाही येणार आमच्यासोबत. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
मित्रांनो, तर आता चालले साखरपुडाला आता.
तर चाललो आहे मित्रांनो मी आता. तर हे आपल्या गाडीने जाणार आहे, स्विफ्ट गाडीने. इकडं भाऊ, भाऊ डॉन माणूस आहे बाबा. तर बाबी येणार आहे आमच्यासोबत. इकडं थांबलं बाबी. चल बाबी. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर पिंपळावला आलो मित्रांनो. तर पिंपळावचं मार्केट. आलोय मित्रांनो इथं तर बाबीसोबत. तर मंगल कार्यालय त्या साईडने. मध्ये पायी पायी जावं लागेल, आपली गाडी तिथं गेली नाही बघ. त्या साईडने मित्रांनो इथून गाडी आत आली नाही आपली, तर त्या साईडनं मंगल कार्यालय बघ. तर इकडची जोरदार सरकी बघ, बाजरी पेरली साईडनं. तर आज बाबीला सुट्टी, तर सोबत आणलंय त्याला. तर गार्डन आहे मित्रांनो या साईडनं. तर हवाही जोरदार चालू आहे जरा. तर ते मंगल कार्यालय, तर आपण जाऊ तिथं आता. तर निघालोय मित्रांनो गावाकडं आता.
तर आलोय मित्रांनो घरी. तर या साईडनं बॉबी बॉबी गेले तिकडं. तर रानामध्ये जाणार आहे मित्रांनो. या साईडनं आपले इंस्टाग्राम स्टार आलेत, गेले तो तिकडं भावशा. तिकडं विश्वनाथ नाना, रणभाऊ. रणभाऊ कुठं चाललो? तेल घ्यायला चालला का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर आज मिनीच ब्लॉग करणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि मी तिथं साखरपुड्या जागेवर काही शूट केलं नाही मित्रांनो, कारण की ते थोडं बिझी होतो मी. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग तर भेटू उद्या. धन्यवाद.